पोर्लेतर्फे ठाणे येथे झालेल्या खून प्रकरणातील फ़रारी आरोपींना अटक. पोर्लेतर्फे ठाणे येथे विकास आनंदा पाटील वयवर्ष 40 राहणार पोर्लेतर्फे ठाणे यांच्या खून प्रकरणातील फ़रारी असलेले मुख्य सूत्रधार युवराज शिवाजी गायकवाड वयवर्ष 34 राहणार पोर्ले, शरद बळवंत पाटील वयवर्ष 27 राहणार पोर्ले, सोमनाथ संभाजी वरुटे वयवर्ष 27 राहणार आरे आणि ओंकार संभाजी वरुटे वयवर्ष 25 यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने पोर्ले फाटा येथे अटक करून त्यांना पन्हाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. अधिक माहिती अशी की पोर्लेतर्फे ठाणे येथे विकास आनंदा पाटील यांचा रविवार दिनांक 19 रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास झालेल्या मारहाणीत त्यांचा खून झाला होता. हा खून त्याच गावातील आर्मीत असलेला युवराज शिवाजी गायकवाड याने आपल्या साथीदारांच्या मदतीने खून करून पसार झाला होता. या प्रकरणी त्यांच्यावर पन्हाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या पथकाला सदरचे आरोपी युवराज शिवाजी गायकवाड आणि ओंकार वरुटे या दोघांना केरली फाटा येथे असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी तिथे जाऊन या दोघांना ताब्यात घेतले. तर संभाजी वरुटे आणि शरद पाटील यांना त्यांच्या गावातून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खून केल्याचं निष्पन्न झाले. त्यांना अटक करून पन्हाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.